नगर तालुक्यातील नेप्ती गावातून एक 11 वर्षीय शाळकरी मुलगा घरातून बेपत्ता झालाय. त्या मुलाला अज्ञात व्यक्तीने त्याच्या राहत्या घरातून फूस लावून पळवून नेलं असा संशय कुटुंबियांना असून याबाबत मुलाच्या वडिलांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शनिवारी सकाळी 9 ते दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली असून या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. फिर्यादी नगर तालुक्यातील नेप्ती गावात राहतात. त्यांचा 11 वर्षीय मुलगा हिंगणगाव येथील रयत शिक्षण संस्थेच्या शाळेत सहावीत शिक्षण घेतोय. तो शनिवारी सकाळी शाळेत चाललो म्हणून घरून गेला होता. मात्र दुपारी उशिरापर्यंत तो घरी न आल्याने त्याच्या वडिलांनी शाळेत शिक्षकांकडे चौकशी केली असता तो शाळेत आलाच नसल्याची माहिती शिक्षकांनी दिली. त्यानंतर फिर्यादी यांनी त्याचा सर्वत्र शोध घेतला, मात्र तो कुठेच आढळून न आल्याने फिर्यादींनी रविवारी सायंकाळी नगर तालुका पोलिसांना माहिती दिली, तर आपल्या मुलाला कोणीतरी पळून नेलं असल्याचा संशय व्यक्त केला. यानंतर अज्ञात व्यक्तीविरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी शफी सय्यद, news today 24, Ahmednagar.